राजहंस दूत आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. आजच्या काळात शिक्षणाचा भार आणि तणाव झपाट्याने वाढतो आहे. बेरोजगारीचे प्रमाण चिंताजनक झाले आहे. श्रमाप्रती उदासीन तरुणाई आपल्या समाजात मोठ्या प्रमाणात दिसते. शिक्षणाचा जीवनाशी संबंध उरलेला नाही, उलट पस्तीस टक्क्यावर उत्तीर्ण करणारी शिक्षण व्यवस्था हे पासष्ट टक्के नापासच असल्याचे लक्षण आहे. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणूनच आजच्या पिढीला जीवनाच्या प्रवाहात पोहायला शिकवणारे, कृतिशीलतेकडे नेणारे शिक्षण देणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन पद्मश्री महाराष्ट्रभूषण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत डॉक्टर अभय बंग यांनी केले. सेलू शहरातील नूतन विद्यालय शिक्षण संस्था, सेलू संचलित कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेचे सुवर्ण महोत्सवी पुष्प शनिवार तेवीस ऑगस्ट रोजी श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी कन्या प्रशालेच्या सभागृहात श्रोत्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडले. वेगळे शिक्षण शक्य आहे काय या विषयावर डॉक्टर बंग यांनी आपले विचार मांडले. व्याख्यानाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी, व्याख्यानमालेचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर बंग म्हणाले की, पुस्तकी शिक्षण पुरेसे नाही, जीवनातील जबाबदारीची जाणीव देणारे, प्रत्यक्ष अनुभवातून शिकवणारे शिक्षण महत्त्वाचे आहे. जीवन हेच एक शाळा आहे. विद्यार्थी हा सर्वांगीणदृष्ट्या शिकला पाहिजे. शिक्षणाने आर्थिक स्वावलंबन घडवावे. प्रत्यक्ष कृती आचरणात आणणारे शिक्षण आदर्श ठरतात. जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी केवळ शाळेतच नाही तर दैनंदिन अनुभवातून शिकल्या जातात. सच्चिदानंद डाकोरे व विद्यार्थ्यांनी या हाताने रुजू बीजे सांगू मातीला हे शिक्षक अशोक लिंबेकर रचित गीत सादर केले. या प्रसंगी विद्यार्थिनी सिद्धी सुवर्णाकार हिने रेखाटलेले चित्र डॉक्टर बंग यांना भेट देण्यात आले. प्रास्ताविक व्याख्यानमालेचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी यांनी केले. सूत्रसंचलन व्याख्यानमालेचे संयोजक प्राध्यापक सुभाष बिराजदार व बाबासाहेब हेलसकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अशोक लिंबेकर यांनी मानले. संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, जयप्रकाशजी बिहानी, नंदकिशोरजी बायती, दत्तराव पावडे, माजी विद्यार्थी तथा माजी आमदार मोहनराव सोळंके, प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटेसह इतर यावेळी उपस्थित होते. Narayani matching centre, Mondha, Selu.